आणि उज्ज्वलाने माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणले, तर हे आपण ओपन करूया. किती वाजता तुम्ही बघताय आता? खूप जास्त वाजले, 1:30 वाजून गेले असतील नाही तर.
1:45 वाजले.
1:45 वाजले,
1:45, 5 कमी आहेत, 1:45ला.
1:45 वाजले.
बघतात त्या पोरी लगेच, मावशी काय आहे, पहिले आम्ही खोलणार.
मम्मीने काहीतरी बड्डेचं गिफ्ट आणले आता. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. हो ना आदू? काय काय
ये आता पाणी, वाव मम्मी.
आदूला आता फोन पाहिजे नाही. ए थंड पाणी पिऊ नको. तर आता आम्ही जेवण करतोय. बघ ना माझा फोन मागतोय आदू. आणि इकडे अंथरून का ठेवलंय म्हणाल तर आतमध्ये काय होतं ना, हे झोपलेले असतात आणि मग सारखंच घेऊन या, परत ठेवायला जा, आणि मग दुपारचं पण लागतं, मुलं झोपतात तर, म्हणून मग सध्या बाहेरच ठेवलंय.
मम्मी, मामा परत येणार आहे का? मम्मी, बाबा परत मामा कधी येणार आहे?
मग यांना सारखं डिस्टर्ब होतं. मामा आता ना बाळा, आता लवकर नाही येणार मामा. आता खूप दिवसांनी येणार.
मग ते ब्लँकेट का ठेवले?
मामा म्हटलं राहू द्या आरूला अंगावर घ्यायला, त्याचं एवढं बारीक लक्ष आहे. इकडे प्रदीपचं कुठे गेलं? इकडे ब्लँकेट आहे प्रदीपचं, मग तो मामा ब्लँकेट का नाही घेऊन गेला, का ठेवले? प्रदीप आला होता सकाळी, मगाशीच गेला तो पण, आणि जेवण वगैरे नाही केलं, तसंच गेला, म्हटला खाऊन आलोय म्हणून. यांना भेटायला आलेला, लोणावळ्याला गेलाय तो. तर ठीक आहे, आता त्याचं काही लवकर येणं नाही व्हायचं. आणि प्रियंका आणि प्रतिभा आणि ऐश्वर्या, मामा तिकडे गेलाय लोणावळ्याला, त्या पण येणार आहेत. तर ठीक आहे, चालेल, चला आता आम्ही जेवतोय, नंतर ना मग भेटू थोड्या वेळाने. हो ना आरू? हां.
बाबांनी बी सांगितलं मला मामाला.
आरू झोपला होता, कारण की ज्यावेळेस प्रदीप आला त्यावेळेस आरू झोपलेला, मग तो लगेच गेला, कारण की त्याला उशीर होत होता, तिकडे जायचं पण होतं त्यामुळे. का गं आदुडे? आदुडी कशी इथं मागं बसून टीव्ही बघतीये. हा पिल्लू, आदुडी ऐ एकटाच टीव्ही बघतोय तो, कार्टून लावलंय मुलांनी. तर ठीक आहे, चालेल, चला आता जेवण करून घेते. जेवायला मेथीची भाजी, भाकरी, यांना चपात्या केलेल्या. यांचं झालंय जेवण, उज्ज्वला आणि मी बसलोय आता. बघा एक फोन आणि किती डोके आहेत इथं, 4 डोके आहेत. अशी मस्ती चालू आहे दिवसभर. आजूचा सिंचनवरती डान्स चालू आहे जोरात.
संपलं संपलं. अशी दुपारची यांची मस्ती चालू असते. दुपारचं काय कोणी झोपत नाही, काय नाही, फक्त लोळत असतात अंगावरती घेऊन. आणि ठीक आहे, चालेल, चला. लाडू करायचे करायचे म्हणून शेवटी अजून पण राहिलेत, कारण की आता उरकायलाच आम्हाला 4-4:30 झाले, जेवणच 3 वाजता झाले. तर आता म्हटलं मम्मी आल्यावरतीच संध्याकाळी मग करेल, म्हणजे कसं जरा व्यवस्थित पण होतील. म्हणून मग म्हटलं चला संध्याकाळीच करूया आता मम्मी आल्याच्या नंतर ना. आता 5:15 होत आले जवळपास.
मम्मी, हे बघ की दादाचा डान्स.
हां, आणि यांचा डान्स चालला एकीकडे.
पण बघतात त्या पोरी लगेच, मावशी काय आहे पहिले आम्ही खोलणार.
मम्मीने काहीतरी बड्डेचं गिफ्ट आणले आता.
ओके, आणलाय.
तर मम्मी आली आताच आणि आमच्या चाललेल्या झोपा.
काय आणलं बाळाने?
झोपत न उठलो.
मग काय आणलंय हे का?
केक नाही, केक काल खाल्ला ना.
ते बघा ना खोलून काय आणलंय ते.
ये बघू आपण ना आईने काय दिले. आणि अरे उजल लागला.
आई, काय आहे?
तर रिऊ आणि अद्वैत झोपलाय अजून. अद्वैतने पॅन्ट नाही घातली, तो झोपलाय.
दे बघून मी कर.
थांब, मी ओपन करते. जा कैची आण, जा जा कैची आण.
आई, काय दे.
आणि हे झोपले ते आतमध्ये.
आई,
आता चहा वगैरे ठेवायचा आहे. झोपलो नव्हतो खरं तर आम्ही, लोळत होतो असंच, कारण की मुलं आणि काय झालंय ना, केस मुंग्या वगैरे आहेत ना, काही खाली थोडंसं सांडलं की मुंग्या वगैरे होतात.
Cutting cutting cut cut cutting.
Mummy गेली यांना भेटायला. थांब बाळा, थांब, निघाल.
ह्याच्यात बी चॉकलेट असणार का काय?
नाही रे, काहीतरी व्हिडिओ शूटसाठी आहे माझ्या.
नको मावशी लागल. मावशी.
काय?
मला घ्यायचं होतं ना, तेच आणलंय मम्मीने बरोबर. थांब थांब थांब, धर ग उजा.
थांब बाळा थांब.
मला ते कधी? आई, मला चॉकलेट दे.
हा एकच आहे ग, एवढं मोठं होय.
आई, मला
हा एकच आहे ना, मग ते छान वाटतं ना.
छान आहे, छान आहे खरंच, पण असं पुढं पण ठेवू शकतो आपण.
ती दे ना. ती आई, दादाला चॉकलेट दिली, ती दे.
येईन.
तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा, कारण की काय व्हायचं ना, प्रत्येक रेसिपीमध्ये एकच झाड यायचं.
आई, तू एवढी चॉकलेट का आणले?
आता थोडंसं वेगळं दिसेल तुम्हाला पुढच्या रेसिपींमध्ये.
एकच आहे आणि वरती ठेवलं तिथे.
छान आहे का? तर टीव्ही समोर पण ठेवू शकतो.
उघडे कसले मला
मस्त आहे का? कसं आहे, आवडलं का?
पोचते ती.
छान आहे का कलर?
एक मिनिट, पोचते ती.
छान आहे का पियुष? आईला सांग छान आहे. अरे
आई, दादे.
छान आहे ना?
छान आहे ना पियुष?
दबलंय ना पिशवीमध्ये.
पडू की डोळे.
नाही हाय बरोबर आहे, त्याला तिथं हे करता येईल
हे बघ आई.
टीव्ही समोर. तर ठीक आहे, चला आता चहा वगैरे करतो आम्ही आणि मग चहा घेतो आणि मग निवांत तुम्हाला भेटतो. मम्मीने यांच्यासाठी म्हणून चिकन आणलंय आणि काय ग अंडे आणली आहेत आणि आज लाडू पण करायचे ते मम्मी करणार म्हणून आम्ही थांबलोय, आम्ही केले नाहीये. आता मम्मी करेल सगळं उरकल्यावरती लाडू बिडू, मग आम्ही बांधू लागेल मम्मीला. तर ठीक आहे, चला आता चहा घेतो आधी आणि मग तुम्हाला भेटतो. तर आता मम्मीने लाडूची तयारी करायला घेतली आहे, पण आधी जेवण करणार आम्ही आणि मग लाडू बांधणार आहेत. पण तोपर्यंत काय तयारी करून ठेवली आहे ते दाखवतो तुम्हाला. हो ना आदू, आदुडी करणार आहे माझी लाडू छोटे छोटे हातांनी.
कोमल कोमल.
<laughs>
हम्म.
इथं हे सगळं भाजून घेतलंय, पांढरे तीळ, मेथ्या आणि काय गं मी आळीव आणि बदाम.
आळीव, बदाम.
आणि आता इथे तळायला थोडंसं तेल ठेवलंय कारण की डिंक थोडाच आहे आणि 2 स्टेपमध्ये तळणार आहे. आणि इथे सगळा पसरा पडलेला आहे. तर आता स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. इथे मस्त मम्मीने चिकन आणलं होतं, तर मग त्याची भाजी केली आहे मी आणि भात भाकरी यांना चपात्या असं रेडी आहे. आणि उज्ज्वलाने माझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलंय, तर हे आपण ओपन करूया. धर गं उजा, बरं थांबा इथं फोन ठेवूया.
हा, तिला दाखव.
<laughs> फोन ठेवू आपण स्टँडला लावू का ग? राहू दे
डिंक काढायला मला काहीतरी एक दे थोडस काहीतरी. अगं बाळा, प्लीज तू खाली उतर रे बाळा.
उजा कधी, उजा कधी ए त्याला ते भाजन. तर मोबाईल आधी खिडकीमध्ये ठेवला होता, पण हवा आली आणि मोबाईल खाली पडला. आता स्टँडला लावलाय. तर उज्ज्वलाने हे काय गिफ्ट दिले हे ओपन करून बघूया. अंदाज येतोय मला काय असेल त्याचा. आदुडे काय आदुडे कशी बघते माझा हसतोय.
काय आता?
हे तुला आदू इथे लाव टकलू बाईला. मम्मी डिंक तळतीये.
नको भांडण हे पाईप नंतर मला पाडायला.
गिफ्ट दाखवू द्या तुम्हाला. काय असेल तुम्ही गेस केला असेल तर कमेंट करा लगेच की हा मी हे गेस केलं होतं हे असेल म्हणून. आणि आला जे की मला पाहिजेनच होतं आपल्या रेसिपीजसाठी आणि घरात वापरायला सुद्धा, आणि खूप छान आहे खरंच. तर उज्ज्वलाने मला हे दिले, thank you so much.
Welcome.
आणि मम्मीला पण thank you मागाच्या गिफ्टसाठी. तर दोन दोन गिफ्ट मिळालेत, भाऊजींकडनं केक पण मिळालाय. खरं तर हे मला हे देणार होते, पण आता काय ह्यांना जाता नाही आलं बाहेर, आणि उज्ज्वलाने बरोबर लक्षात ठेवून पण आणलंय गिफ्ट. तर खरंच खूप म्हणजे उपयोगी येणारी वस्तू आहे, मस्त आहे.
ती लागती किचन मध्ये आपल्याला लागते.
हां, पळीमध्येच, कारण की मी तडका द्यायची बहुतेक सगळ्याच व्हिडिओमध्ये पळीतच तडका द्यायची, कारण की नव्हतंच माझ्याकडे. एवढे नाही ग, पैसे नको घेऊ. तर नव्हतंच माझ्याकडे आणि मला लागत होतं, मग मिळालं फायनली. चला, असंच एक एक नेक्स्ट बड्डेला काहीतरी वेगळं सांगून ठेवेल.
सांगून ठेव आधीच मग घेऊन.
आदोडी तुला काय पाहिजे माऊला सांग. ब्लँकेट दे. जेवण करायचे आता, पण यांचे फ्रेंड येतात ते भाऊजी, मदन भाऊजी आणि त्यांच्या मिसेस येणार आहेत. तर मग आता जेवण वगैरे करून घेतो आणि मग नंतर ना लाडू निवांत करेल. मम्मी म्हटली तोपर्यंत तयारी करून घेऊया थोडीफार, नाही का. मम्मी तळती आहे,
वरती नको करू.
डिंक तळती मम्मी.
पडशील तू, जा तिकडे जाऊन बस रे.
तर ठीक आहे, चालेल, चला. लाडू करताना दाखवणार आहे तुम्हाला. तर हां, मी जर कोणाला म्हणजे प्रमाण हे असेल ना, तर हे पाव किलो घेतलेलं आहे. मेथ्या चमचाभर घेतल्या त्या आपल्या, आणि आळीव का काय आहे हे 50 ग्रॅम घेतले, बदाम घेतले ते 100 ग्रॅम, आणि डिंक सुद्धा 50 ग्रॅमच घेतलाय. खरं तर जास्त घालायचा असतो, पण यांना आवडणार नाही म्हणून तीळ जास्त ह्यासाठी घेतलेत, कारण की बोलतात ना बोन्स हाडं मजबूत होतात वगैरे, त्यामुळे मग तीळ जास्त घेतलेत. आणि खारीक, हा 1 किलो खारीक, अर्धा किलो खोबरं असं घेतले. गूळ किसताना दाखवेल. गूळ खूप छान मिळालाय, असा चॉकलेटी कलर आहे गुळाचा, खूप छान आणलाय, भाऊजींनी आणून दिलाय. त्यांना पाठवलं होतं मी सगळं सामान आणायला, कारण की आता ह्यांना तर जाता येणार नाही आणि मी गेले तरी मग एवढं जड वगैरे आणायला मला, कारण की गहू वगैरे पण आणायचे होते, मग भाऊजींकडेच दिलेली यादी. तर मग छान आणलाय पण त्यांनी गूळ एकदम चॉकलेटी असा. तर ठीक आहे, आता गूळ किसून घेते मी आणि मग नंतर ना परत भेटते तुम्हाला लाडू करताना. कोण आहे रे
बाबा.
तू? भूती बाबा का? आम्ही भेंडी चिरतोय आणि रिहूने काय केले, आणि आदोडी पण लावायला बघतीये. अरे वा वा, काय आदू?
हात घालायचं नाही का? हात घालायचं नाही.
मम्मी गुळ किसतीये तिकडं. मम्मी इकडं आहे का? मम्मी गुळ किसते. मी किसणार, बटन दबलं तर व्हिडिओ कट झाला. मी किसणार होते, पण मग नंतर ना मम्मी बोलली की ते इथं मी किसते, तुम्ही भेंडी चिरून घ्या. इथे उज्ज्वला आणि मी भेंडी चिरतोय दोघी मिळून. दोन सुरे आहेत. हो ना रिव? आणि रिवचा टाइमपास चाललाय. रिवडी नको टाकू ते. किती वाजले तुम्ही बघ काय आता? खूप जास्त वाजले, 1:30 वाजून गेले असतील नाही तर.
1:45 वाजले.
1:45 वाजले?
1:45, 5 कमी आहेत, 1:45ला.
1:45 वाजलेत आणि आता लाडू झालेत. हा शेवटचा राहिलाय, तो काही बांधता येत नाही. आता आम्ही खाणार आहे. आणि लाडू झालेत, काही छोटे झालेत, काही मोठे झालेत. मोठे मोठे मम्मीने बांधलेत आणि छोटे छोटे मी बांधले ते. तर ठीक आहे, लाडू वळताना शूट करणार होतो आम्ही, पण खूप जास्त उशीर झाला म्हणून उज्ज्वला अजून भांडी घासतीये. दाखवू का उज्ज्वला एकदा तिकडे? <laughs> सगळा पसारा पडलेला आहे. आणि मुलं झोपली आहेत आत्ताच, काहीतरी 1:30च्या दरम्यान झोपली असतील ती. आणि आता उज्ज्वला घासते भांडी, मम्मीने मी लाडू बनवलेत. आता लाडू भरून ठेवणार आणि झोपणार. मम्मीला उद्या कामाला पण जायचं. तर ठीक आहे, चालेल. चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपेल. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. त्याआधी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.